Hotel Vedas pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये: A C party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर टी एस भगत. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस. संगमनेर शहर पोलिसांनी घुलेवाडी ग्रामपंचायतीसमोर तीस हजार तीनशे रुपये किमतीची अवैध देशी दारू पकडली आहे. आरोपी हरीश दिलीप थोरात, राहणार इंदिरानगर, गल्ली क्रमांक आठ याच्यावर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक भगवान मथुरे यांना या भागामध्ये मोटारसायकल क्रमांक एम एच सतरा सी एल ब्याऐंशी ब्याऐंशी यावरील इसम देशी दारू घेऊन जात असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलीस कर्मचारी हरिश्चंद्र बांडे, आत्माराम पवार यांना त्यांनी कारवाईच्या सूचना केल्या. या आरोपीकडून पोलिसांनी हा देशी दारूचा साठा जप्त करत त्याच्याकडून तीस हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये पोलीस कर्मचारी हरिश्चंद्र बांडे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.